जिल्ह्यात सार्वजनिक शांतता आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी त्यांना प्राप्त अधिकारानुसार संपूर्ण अहमदनगर जिल्हा महसूलसह सीमेच्या हद्दीत maharashtra पोलीस अधिनियमचे कलम सदतीस एक आणि सदतीस तीन अन्वये वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार नमूद केलेल्या कालावधीत आणि ठिकाणी कोणत्याही इसमास पुढीलप्रमाणे कृत्य करण्यास मनाई करण्यात आली आहे. शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, क्षेपणास्त्र सोडण्याची किंवा फेकायची उपकरणे किंवा साधने जवळ बाळगणे, जाहीरपणे घोषणा देणे, ध्वनिवर्धक किंवा ध्वनिक्षेपक यासारखे मानवी आवाजाचे वर्धन करणारा उपकरण संच वापरणे, सभ्यता अगर नीतिमत्तास धक्का पोचेल किंवा शांतता धोक्यात येईल असे कोणतेही कृत्य करणे, आवेशपूर्ण भाषणे करणे, हावभाव करणे, तसेच चित्रे, चिन्हे, इतर वस्तू तयार करणे किंवा त्यांचा प्रचार करणे, सार्वजनिक तसेच खाजगी ठिकाणी निवडणूक प्रचारार्थ तसेच अन्य कारणास्तव सभा घेण्यास, मिरवणुका काढण्यास आणि पाच पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. शासकीय सेवेतील व्यक्तींना ज्यांना आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्यपूर्तीसाठी हत्यार जवळ बाळगणे आवश्यक आहे, तसेच प्रेतयात्रा, धार्मिक कार्यक्रम, धार्मिक मिरवणुका, लग्न समारंभ, लग्नाच्या मिरवणुका हे कार्यक्रम, सभा घेण्यास अथवा मिरवणुका काढण्यास ज्यांनी संबंधित प्रभारी पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची रीतसर परवानगी घेतली आहे, अशा व्यक्तींना हा आदेश लागू राहणार नसल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.